जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या B S P K Swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. बऱ्याच दिवसानंतर आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की Maharashtra municipal taxation and administration service म्हणजेच महाराष्ट्र महानगरपालिका कर आकारणी आणि प्रशासन सेवा हे एक पद आहे आणि या पदासाठी जी जी दोन हजार तेवीसमध्ये एक्झाम झाली आहे तर या एक्झामचा पूर्ण पेपर आपण विश्लेषणसहित या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या परीक्षेशी संबंधित जे काही प्रश्न, ज्या पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत, ज्या विषयांवर किती प्रकारचे प्रश्न आलेले आहेत, या सर्व प्रश्नांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सुरुवातीला पहिल्या व्हिडिओमध्ये आपण मराठी या विषयाचे प्रश्न पाहणार आहोत. तर पहा, सुरुवातीला आपण या परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे तो सुरुवातीला बघूया. पहा, Maharashtra municipal taxation and administration service म्हणजेच महाराष्ट्र महानगरपालिका कर आकारणी आणि प्रशासन सेवा. तर या पदासाठीची जी ही परीक्षा आहे तर यासाठीचा पहा अभ्यासक्रम. यामध्ये मराठी जे आहे ते पंधरा मार्कासाठी विचारलेलं आहे, म्हणजे यामध्ये मराठीचे पंधरा प्रश्न आहेत. त्यानंतर इंग्रजीचे पंधरा प्रश्न विचारलेले आहेत. सामान्य ज्ञान यामध्ये चालू घडामोडी तर हे पंधरा मार्काला विचारलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघू शकता की सामान्य ज्ञानवर कशा पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या सालातील प्रश्न विचारलेले आहेत, कोणकोणत्या म्हणजे गणित, बुद्धिमत सॉरी इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र याविषयीचे काही प्रश्न आहेत का, हे तुम्ही पेपर पाहत असतानाच बघा की कोणकोणत्या ह्याचे प्रश्न विचारले आहेत. त्यानंतर पहा, गणित आणि बुद्धिमत्ता यावर देखील पंधरा प्रश्न आहे आणि जे विषयाशी संबंधित आहेत म्हणजे कर आकारणी आणि प्रशासन सेवा या विषयाशी रिलेटेड जे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांची संख्या आहे चाळीस. हे देखील प्रश्न आपण पाहणार आहोत. तर थोडक्यात संपूर्ण पेपरच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा, आता हा पेपर आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. सुदर्शन माने यांनी हा पेपर आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. त्यांचं खूप खूप आभार, त्यांना आपल्याला हा पेपर मिळवून दिल्याबद्दल धन्यवाद. तर पहा, आता तुम्ही इथे बघू शकता की हा पेपर झालेला आहे पंचवीस दहा दोन हजार तेवीस, म्हणजे पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये ही परीक्षा झालेली आहे, Maharashtra municipal taxation and administration service. ठीक आहे, तर आता पाहूया आपण सुरुवातीला मराठी या विषयाचे कोणकोणते प्रश्न या पेपरला विचारलेले आहेत आणि आपण ते एकदम विश्लेषणासहित पाहणार आहोत. चला, जास्त वेळ न घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न पहिला आहे, त्याच्या शेतात बराच पाऊस पडला.
पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. आता पहा, यामध्ये वाक्याचा प्रकार कोणता आहे असं विचारलेलं आहे आणि वाक्य दिलेलं आहे त्याच्या शेतात बराच पाऊस पडला. मग आता यामध्ये पहा, प्रश्नार्थी वाक्य म्हणजे काय, विधानार्थी वाक्य म्हणजे काय, नकारार्थी आणि उद्गारार्थी हे कसं ओळखायचं आणि म्हणजे काय असतं हे सुरुवातीला आपल्याला माहिती असायला हवं. तर यामध्ये पहा, प्रश्नार्थी, प्रश्नार्थी म्हटलं की या शब्दातच आहे की वाक्याच्या शेवटी काय पाहिजे, प्रश्नचिन्ह, तर ते झालं प्रश्नार्थी, म्हणजेच वाक्यात प्रश्न विचारलेला असला पाहिजे, बरोबर. मग विधानार्थी हे याचं उत्तर आहे. आणि विधानार्थी हे कसं ओळखायचं, विधानार्थी म्हणजे काय, तर वाक्यामध्ये केवळ विधान केलेलं असतं, म्हणजे त्यामधून उद्गार दर्शवलेला नसतो किंवा प्रश्न विचारलेला नसतो किंवा नकार नसतो, तर ते फक्त विधान असतं आणि तेव्हा ते असतं विधानार्थी वाक्य. यानंतर पहा नकारार्थी वाक्य. नकारार्थी वाक्य म्हणजे काय की वाक्यामधून नकार दर्शवलेला असतो. आता उदाहरणार्थ त्याच्या शेतात पाऊस पडला नाही असं असतं तर ते नकारार्थी वाक्य झालं असतं. म्हणजेच नकारार्थी म्हणजे काय, तर वाक्यामध्ये नकार दर्शवलेला असतो किंवा नकारदर्शक शब्द तिथे असतात. त्यानंतर उद्गारार्थी वाक्य म्हणजे काय, तर वाक्यामध्ये उद्गार चिन्ह, वाक्याच्या शेवटी काय असतं उद्गार चिन्ह किंवा मध्ये पण कुठे असू शकतं, तर उद्गार चिन्ह असल्यानंतर ते उद्गारार्थी वाक्य असतं, हे लक्षात ठेवा. तर यामध्ये पहा जे नकारार्थी वाक्य आहेत तर या नकारार्थी वाक्यालाच अकरण रूप असं देखील म्हटलं जातं. करण रूप म्हणजे होकारार्थी वाक्य आणि अकरण म्हणजे नकारार्थी वाक्य. ठीक आहे, हे देखील दोन शब्द लक्षात ठेवा. यानंतर पहा प्रश्न क्रमांक दोन, पुड्या हे कोणत्या शब्दाचे अनेक वचन आहे. आता बऱ्याच जणांचं हे चुकू शकतं, कारण पुड्या ह्याचं अनेक वचन म्हणजे पुड्या हे अनेक वचन आहे, तर याचं एकवचन विचारलेलं आहे, तर याचं एकवचन काय असणार आहे, पुडी. आता पहा कसं, पुडा का नाही. आता तुम्ही दुकानात गेलात आणि तिथं म्हटला की एक शॅम्पूची पुडी द्या, बरोबर, काय म्हणतो आपण, पुडी, म्हणजेच पुडी. आणि जर दोन पुड्या घ्यायचे पुडी घ्यायच्या असल्या तर आपण काय म्हणतो, शॅम्पूच्या दोन पुड्या द्या, बरोबर, म्हणजेच पुडीचंच अनेक वचन काय आहे, पुड्या. आता पहा पुडा जर म्हटलं म्हणतो आपण एक तेल पुडा द्या, बरोबर, पुडा. आणि जर जास्त घ्यायचे असतील, एकपेक्षा जास्त घ्यायचे असेल तर काय म्हणतो, दोन पुडे द्या, बरोबर, म्हणजेच पुडाचं अनेक वचन पुडे आहे. ठीक आहे, आला असेल लक्षात. चला दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया, प्रश्न क्रमांक तीन. यामध्ये पहा रिकाम्या जागी विशेषण वापरा. श्री पु भागवत हे डॅश डॅश संपादक होते. आता इथे काही विशेषण दिलेले आहे, तर या वाक्याला साजेसं असं म्हणजे या वाक्यामध्ये फिट होईल असं या चारपैकी कोणतं विशेषण इथे वापरलं पाहिजे. बघा आता श्रीपू भागवत हे हळूहळू संपादक होते असं म्हणता येईल का? तर नाही. स्वागत संपादक होते असं म्हणता येतं का? नाही. तर धैर्य नाही. तर हे श्रेष्ठ संपादक होते हा शब्द या ठिकाणी व्यवस्थित बसतो. प्रश्न क्रमांक चार पहा, ज्येष्ठ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द शोधा. आता पहा, ज्येष्ठ म्हणजे मोठा, बरोबर, तर याचा विरुद्धार्थी शब्द श्रेष्ठ नाही होणार, संतुष्ट, पुष्ट हे तीनही याचे विरुद्धार्थी होणार नाहीत. तर जे कनिष्ठ आहे ते याचा विरुद्धार्थी शब्द आहे. कनिष्ठ म्हणजे काय असतो? लहान. हा श्रेष्ठ म्हणजे मोठा आणि कनिष्ठ म्हणजे लहान. ठीक आहे, येते लक्षात सर्वांच्या. चला पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न क्रमांक पाच, प्रतिवर्ष या शब्दाचा समास सांगा. आता पहा, समास म्हणजे काय असतो? शब्दांचं एकत्रीकरण म्हणजे असतं समास. पहा, समास म्हणजे काय तर शब्दांचे एकत्रीकरण. मग आता समासाचे काही प्रकार आहेत, त्यापैकी अव्ययीभाव समास, द्विगु समास, द्वंद्व समास आणि तत्पुरुष समास हे चार पर्याय या ठिकाणी आपल्याला आहेत. तर या चारही पर्यायांबद्दल आपण माहिती बघूया. अव्ययीभाव समास म्हणजे काय असतो? तर अव्ययीभाव समास म्हणजे त्या समासाचं पहिलं पद हे महत्त्वाचं असतं. पहा, अव्ययीभाव समास म्हटलं की पहिलं पद महत्त्वाचं. मग आता या ठिकाणी पहा, प्रतिवर्ष, तर यामध्ये पहिलं पद किती महत्त्वाचं आहे पहा. प्रति, प्रति म्हणजे काय? प्रत्येक, प्रत्येक वर्ष, बरोबर, म्हणून याला काय म्हणायचं? अव्ययीभाव समास. यानंतर पहा, द्विगु समास म्हणजे काय असतं? तर द्विगु, पहिलं पद काय असतं? संख्या. ज्या सामासिक शब्दामध्ये पहिलं पद हे संख्या असेल त्याला द्विगु समास असे म्हणतात म्हणतात. आता उदाहरणार्थ जर बघायचं झालं, पंचवटीत किंवा नवरात्र हे आहे द्विगु समासाचं उदाहरण, कारण यामध्ये पहिलं पद पहा संख्या आहे, नवरात्र नऊ रात्रींचा समूह, बरोबर. पंचवटी पाच वटी, बरोबर, म्हणून हा झाला द्विगु समास. आता पहा, द्वंद्व समास म्हणजे काय? तर द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची असतात. जसं अव्ययीभाव समासामध्ये फक्त एक पद महत्त्वाचं असतं, तसं द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची असतात आणि ही उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. मग कोणकोणते उभयान्वयी अव्ययांनी ते जोडलेली असतात? तर आणि, व, अथवा, किंवा या उभयान्वयी अव्ययांनी द्वंद्व समास जोडलेला असतो. ठीक आहे, आता ह्याचं जर उदाहरण बघायचं झालं तर द्वंद्व समासाचं उदाहरण आहे की राम लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण, बरोबर. यानंतर पहा तत्पुरुष समास. तत्पुरुष समासमध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते. अव्ययीभाव समासामध्ये जसं पहिलं पद महत्त्वाचं असतं तसंच तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते आणि त्याचबरोबर विग्रह करत असताना की अर्थाच्या दृष्टीने जर गाळलेला एखादा शब्द असेल किंवा मग विभक्ती प्रत्यय असेल तर तो विग्रह करताना त्यामध्ये घालावा लागतो. जसं की तोंडपाठ, तोंडाने पाठ, बरोबर.
यामध्ये ने हा तत्पुरुष समास, तत्पुरुष समास या ठिकाणी वापरलेला आहे, बरोबर. यामध्ये ने एशी निहेशी तृतीया तत्पुरुष समास वापरलेला आहे, बरोबर. म्हणजे तृतीयाचा प्रत्यय या ठिकाणी ला लावलेला आहे म्हणून तो तृतीया तत्पुरुष समास झाला. म्हणजेच तत्पुरुष समास म्हणजे काय, तर दुसरे पद महत्त्वाचं असतं आणि विभक्ती प्रत्यय त्यामध्ये विग्रह करताना घालावा लागतो. ठीक आहे, हे झाले चारही समासांच्या चारही पर्यायाचे जे समास आहेत त्यांची आपण माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. लिंग विचारानुसार पुढील जोड्यांमधून चुकीची जोडी कोणती आहे ते सांगा. आता पहा इथे लिंग विचार दिलेले आहे, तर राघू मैना बरोबर आहे, राघू पुल्लिंग आहे, मैना स्त्रीलिंग आहे. यानंतर पहा सिंह सिंहीन बरोबर आहे, चिमणा चिमणी हे देखील बरोबर आहे, परंतु मोर आणि मोरीन हे चुकीचे आहे, कारण मोरला स्त्रीलिंग शब्द येतो लांडोरी, बरोबर, म्हणून हा पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी चुकीचा आहे. चला पुढे पाहूया. त्याने ही लढाई जिंकली या वाक्याचा काळ ओळखा. आता पहा काळ ओळखा हे खूप सोपं आहे. आपण दैनंदिन जीवनामध्येच फक्त तुम्ही एक लक्ष ठेवा की दैनंदिन जीवनामध्ये आपण ज्या पद्धतीने बोलत असतो त्यानुसारच काळ ओळखायचा असतो, बरोबर. म्हणजे वर्तमान काळ आहे, भूतकाळ आहे, भविष्यकाळ आहे, हे एकदा समजलं की त्यामधले चार जे उपकाळ आहेत ते फक्त लक्षात ठेवायचे, साधा, पूर्ण, चालू, चालू पूर्ण अशा पद्धतीने, बरोबर. म्हणजेच हे इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये जवळपास सारखंच असतं, फक्त नाव थोडी मराठीमध्ये वेगळी आहेत. यामध्ये पहा अपूर्ण, साधा, पूर्ण, बरोबर, आणि एक रीती एक असतो, तर त्यानुसार आपण बघूया. चला पूर्व सुरुवातीला आपण वाक्य बघू. त्याने ही लढाई जिंकली. आता पहा लढाई जिंकली आहे, बरोबर, तर चालू आहे का, म्हणजे वर्तमानातलं आहे का हे वाक्य? नाही, बरोबर. त्याने जिंकली म्हणजे ते भूतकाळातलं सांगत आहे, म्हणून जे वर्तमान काळाचं आहे ते सुरुवातीला आपण कॅन्सल करू पर्याय, बरोबर, कारण हा वर्तमान काळ नाही आहे, बरोबर. भविष्यकाळ आहे का, जिंकणार आहे का? नाही, जिंकली म्हणून भविष्यकाळ पण दोन पर्याय तर कट झाले. आता पहा भूतकाळातलं वाक्य आहे माहिती आहे, परंतु हा कोणता भूतकाळ आहे? लढाई जिंकली होती जर असं म्हटलं, लढाई जिंकली होती तर तो झाला असता पूर्ण भूतकाळ, परंतु यांनी काय म्हटलंय की त्याने ही लढाई जिंकली म्हणजे हा कोणता आहे? साधा भूतकाळ. पहा येथे लक्षात पूर्ण भूतकाळ का नाही, कारण पूर्ण भूतकाळ असता तर भूतकाळामध्ये ती क्रिया पूर्ण झाली आहे असं या ठिकाणी म्हटलं असतं, परंतु इथे काय आहे तर तो चालू साधा भूतकाळ आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक आठ, शिक्षकाकडून प्रश्नपत्रिका वाटल्या गेल्या. आता या वाक्यातला प्रयोग ओळखायचा आहे. आता पहा शिक्षकांकडून प्रश्नपत्रिका वाटल्या गेल्या. आता यामध्ये इथे पहा प्रयोग ओळखत असताना दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, कर्ता आणि कर्म. कधी पण जर वाक्य तुम्ही पाहिल्या पाहिल्या त्या वाक्यातलं कर्ता आणि कर्म शोधा, पहिलं काम काय करणार, कर्ता आणि कर्म शोधायचं. मग आता ह्या वाक्यामध्ये शिक्षकाकडून प्रश्नपत्रिका वाटल्या गेल्या. आता पहा, वाटल्या जाण्याची क्रिया कोणावर घडली आहे तर प्रश्नपत्रिकेवर, म्हणजेच इथे कर्म काय आहे प्रश्नपत्रिका, आणि वाटणारा कोण आहे तर शिक्षक. यामध्ये कर्ता कोण आहे शिक्षक. आता पहा, यामध्ये कर्त्याला कडून प्रत्यय लावलेला आहे, म्हणजे हा जेव्हा कर्तरी प्रयोग असतो, कर्तरी प्रयोगाची काय छटा आहे तर कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा प्रथमा विभक्तीमध्ये असतो. आता इथे कर्ता हा प्रथमा विभक्तीमध्ये नाही, त्यामुळे हा प्लेन कर्तरी प्रयोग तर नाही, त्यामुळे हा पहिला ऑप्शन तर गेला, बरोबर. आता यामध्ये पहा, कर्म हे प्रथमा विभक्तीमध्ये आहे, म्हणजे हा कर्मणी प्रयोग असू शकतो, बरोबर. मग कर्मणी प्रयोगाचे असे काही आहे का? कर्तृभाव संकर हा देखील गेला, कारण हा यामध्ये कर्मणी प्रयोग आहे, बरोबर. आता भावे प्रयोग आणि कर्मकर्तरी दोनच ऑप्शन राहिलेले आहेत. आता यामध्ये संकर दिसून येतो, कारण यामध्ये कर्ता देखील आहे, कर्म देखील आहे, कर्म प्रथमा विभक्तीमध्ये आहे आणि कर्त्याला कडून प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे हा कोणता प्रयोग आहे तर कर्म कर्तरी प्रयोग, कारण यामध्ये कर्मणीच्या देखील छटा आहेत आणि कर्तरी प्रयोगाच्या देखील छटा दिसून येतात, त्यामुळे हा कर्मकर्तरी प्रयोग आहे. येथे सर्वांच्या लक्षात. चला पुढ-, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक नऊ, व्याकरणानुसार पुढीलपैकी कोणती वाक्यरचना अचूक आहे? आता पहा, यामध्ये हे ओळखण्याची खूप साधी सोपी ट्रिक म्हणता येणार नाही, तर हे दैनंदिन जीवनातलं आपण वाचल्या वाचल्याच आपल्याला हे कळून जातं. चला सुरुवात आपण वाक्यच बघूया. कृष्ण माता यशोदेलाच समजत स्वतःची होता. आता पहा, यामध्ये काही अर्थ लागतो का? नाही. वाक्य वाचल्यानंतर त्याचा अर्थ तरी किमान लागला पाहिजे, एवढं तरी आपल्याला कळतं. यशोदेलाच समजत स्वतःची होता माता कृष्ण. पहा, माता होता कृष्ण स्वतःची समजत यशोदेला, काही अर्थ लागतोय नाही. आता पहा प्रश्न वाक्य चौथं बघा, कृष्ण यशोदेलाच स्वतःची माता समजत होता. लागतोय अर्थ? लागतो, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. आता वाक्यरचना अचूक कसं ओळखायचं तर कर्ता, कर्म, क्रियापद यानुसार वाक्यरचना असली की ते अचूक असतं. हे एवढं लक्षात ठेवायची गरज नाही, फक्त वाक्य वाचा, वाक्य चूक आहे का बरोबर आहे आपोआपच लक्षात येईल, कारण आपली मातृभाषा आहे ती, बरोबर. त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक दहा, दुराचार शब्दाचे लिंग निश्चित करा. आता पहा, दुराचार शब्द लिंग निश्चित करत असताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की जो शब्द आहे त्या शब्दाला तो, ती, ते हे प्रत्यय लावून पहा आणि जो प्रत्यय लावून आपण तो शब्द उच्चारतो त्यानुसार त्याचं लिंग निश्चित होतं. आता पहा, तो दुराचार, ते दुराचार आणि ती दुराचार यानुसार लावून बघा. आता ते दुराचार होतं का? नाही. ते दुराचार झालं तर नपुसकलिंगी असतं, परंतु जे की नाही. ती हा शब्द लागल्यानंतर ते असतं स्त्रीलिंगी, तो देखील नाही. आता दोन्ही जर लागत असतील तर ते असतं उभयलिंग, म्हणजे जसं की बाळ, ते बाळ, तो बाळ आपण असं म्हणतो, तर ते आहे उभयलिंग, बरोबर. म्हणजे दोन्ही लिंगांचा वापर या ठिकाणी होतो. आता पहा पुल्लिंग आहे कारण तो दुराचार असं म्हणतो म्हटलं जातं, बरोबर. त्यामुळे हा शब्द काय आहे? पुल्लिंगी शब्द आहे. ठीक आहे, चला पुढे पहा. प्रश्न क्रमांक अकरा, मीठ भाकर शब्दाचं लिंग कोणते आहे? आता या ठिकाणी पण बघा, ती मीठ भाकर म्हणतो आपण, बरोबर. तो मीठ भाकर खातो असं म्हणतो का? नाही. तर ती जी मीठ भाकर आहे ती मला दे, बरोबर. म्हणून या शब्दाचं काय आहे? स्त्रीलिंग रूप आहे. पहा, हे देखील आपल्या दैनंदिन जीवनातलीच शब्द आपण ज्या पद्धतीने वापरतो त्याच पद्धतीने त्याचं लिंग ओळखायचं आहे. तो नुसार वापरलं तर तो पुल्लिंग झाला, तीनुसार वापरलं तर ते स्त्रीलिंग झाली आणि ते नुसार वापरलं तर ते नपुसकलिंग झालं आणि दोन्ही कोणत्या पण दोन ह्याच्यात लिंगात वापरत असेल तर ते झालं उभयलिंगी. मग यानुसार ती मीठ भाकर ते झालं स्त्रीलिंगी. येथे लक्षात. चला पुढे पहा प्रश्न क्रमांक बारा. आता पहा अकरा प्रश्न हे व्याकरणावर विचारले आहेत, परंतु बारापासून जे प्रश्न आहेत ते उतार्यावर विचारले आहेत. तुम्ही शांतपणे हा उतारा वाचा आणि त्यानुसार ह्या प्रश्नाचं उत्तर सोडवा, किंवा मग मी देखील याचं उत्तर तुम्हाला सोडवून दाखवू शकेल. ठीक आहे, दोन मिनटं तुम्ही शांत हे अगोदर वाचा, व्हिडिओ स्टॉप करून, आणि त्यानुसार प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा आणि मग त्यानंतर व्हिडिओ प्ले करून तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने काढलं आहे ते बघू शकता. उत्तर तर दिलेलंच आहे. त्यानुसार आता पहा उतारा वाचायचा कसा आणि त्यानुसार प प्रश्न कसे सोडवायचे. आता काही जणांची ट्रिक असते की अगोदर प्रश्न वाचून घ्यायचे आणि मग उतारा वाचायचा, वेळ खूप जातो. ठीक आहे, उतारा अशा पद्धतीने वाचा की जसं की आपण गोष्ट वाचत आहोत त्यानुसार उतारा वाचा आणि मग त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आता पहा आपण सुरुवातीला उतारा वाचूया. सगळे यात्रेकरू आता आपापल्या आसनांवर स्थिरावले आणि त्यांनी ऐसपैस घोषणा देण्यास सुरुवात केली. मिनी बसमध्ये वीस तीर्थयात्री होते. दोन ड्रायव्हर, भगवी काफनी घालणारे चार बैरागीसुद्धा होते. घोषणा देण्यात त्यांनीच पुढाकार घेतला होता. बस यमुना पार होईपर्यंत सर्वांचेच घसे बसून गेले. आता पहा, यमुना पार म्हणजे यमुना नदी आहे आणि त्याच्या पार बस गेली आणि सर्वांचेच घसे बसले. काहींच्या पिशव्यांमधून आता घसा ओला करण्यासाठी लिमलेटच्या गोळ्या, खडीसाखर वगैरे पदार्थ हळूहळू बाहेर पडू लागले. लिमलेटची गोळी गुप्त राहण्यास इतकी छोटी असली तरी बसमध्ये मध्यभागी बसलेल्या वर्माच्या नजरेतून सुटली नाही.
आणि त्यांनी ती गोळ्यांची पिशवी हस्तगत केली आणि उदार अंतकरणाने गोळ्या सर्वांना वाटूला वाटून टाकल्या. आपण सारे यात्रेकरू बरोबरच चाललो आहोत, मग तर मग गोळ्या काय एकट्याने खायच्या, असे ते म्हणाले. उत्तर प्रदेशच्या सपाट मैदानी प्रदेशातून मिनी बस मध्यम गतीने चालू होती. बस मुक्कामाला केव्हा पोहोचणार, वेळेवर जाणार की नाही, वेळ वाटेत जेवायला मिळणार की नाही, अशा कोणत्याच चिंता यात्रेकरूंना वाटत नव्हत्या, कारण सारी व्यवस्था प्रवासी संस्थेकडून करण्यात आली होती. तर पहा, गोष्टीप्रमाणे आपण हे वाचलेलं आहे. या उत्तरात कोणत्या नदीचा उल्लेख आहे? आपण आताच पाहिलं, यमुना पार होईपर्यंत म्हणजे यमुना नदीचा उल्लेख होता, बरोबर. पुढे पहा प्रश्न क्रमांक तेरा, बैराग्याच्या वस्त्राला काय म्हणतात? आता पहा इथे वरती होतं की भगवी कफनी घालणारे चार बैरागी होते, म्हणजे त्याच्या वस्त्राला काय म्हणतात तर कफनी. ठीक आहे. पुढे पहा, हस्तगत करणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. आता पहा, हस्तगत करणे म्हणजे काबीज करणे, बरोबर. ते पण सुटलं. पहा खूप सोपं होतं. त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक पंधरा, पुढीलपैकी कोणता शब्द घर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे? म्हणजेच उतार्यावर तीन प्रश्न विचारले आहेत आणि पंधरावा प्रश्न पहा समानार्थी शब्दाचा विचारला आहे. घर, घर म्हणजेच सदन, बरोबर. घराचे समानार्थी शब्द काय आहेत? सदन. त्याचबरोबर पहा गृह असं देखील घराला म्हण म्हटलं जातं. त्याचबरोबर आलय, निकेतन, धाम, भवन, गेह हे सर्व घर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत, लक्षात ठेवा ते पण. तर अशा पद्धतीने मराठी या विषयांवर पंधरा प्रश्न या परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते. या पंधराही प्रश्नांचं विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. यानंतर आपण गणित व बुद्धिमत्ता या विषयासाठी विचारलेल्या प्रश्न आणि त्यांचं व्यवस्थितरित्या आपण विश्लेषण देखील करून पाहणार आहोत. त्याचबरोबर सामान्य ज्ञान, इंग्लिश आणि जे सब्जेक्ट रिलेटेड टेस्ट सब्जेक्ट रिलेटेडवर जे प्रश्न चाळीस विचारले होते ते देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वांनी आपल्या चॅनलवरील जे या परीक्षेशी संबंधित नगर परिषदेच्या municipal taxation and administration service या पदाशी संबंधित जी परीक्षा झालेली होती तर त्या परीक्षेचा पूर्ण पेपर आपल्याला मिळणार आहे. तरी सर्वांनी जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या यानंतरचा व्हिडिओ आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन देखील मिळेल आणि त्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.